ट्रिपल फोर वाल्यांचा ग्राउंड मस्त आहे, बघला मी.
अमनदेव अमनदेव.
चालू झालंय. हा, नमस्कार मित्रांनो, आज करतोय आपण अ, मंगलमूर्ती स्पोर्ट नागले टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट येत्या गुरुवारपासून चालू होते. गुरुवार ए तीस जानेवारीचा पहिला आपण लॉट करतोय. घ्या, काढा दोन चिठ्ठ्या.
वाघोबा स्पोर्ट बामणगाव बी.
वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव बी पहिलीच मॅच असणार आहे.
श्री साई गणेश स्पोर्ट चिंच चिंचोड चिंचपाडा चिंचपाडा.
श्री साई गणेश स्पोर्ट चिंचपाडा वालिव.
चिंचपाडा कुठं आलं रे? वाले
नाही, चिंचपाडाच टाका, ते वालिवची टीम आहे.
यो पहिला असते का नाही रे सुंदरी गावात?
<laughs> या यावर्षी बरेच अनसोल्ड झाले, बरेच प्लेयर अनसोल्ड
दिसत पण नाही, लापताच झालाय. आणि माझा वैभव पण झाला, आकाश वैभव झाला, रोशन भाऊ पण होत आला सर.
तो यो आकाश पण आन्सर झाला.
<laughs> तो सांगत होता.
झाले ना. काढा दुसऱ्या दोन टीम.
ये बरं काय करतो तुला.
त्यानंतर पुढची मॅच असेल
आई भवानी बामणगाव.
आई भवानी ब्राह्मणगाव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई मरुदेवी राजावली बी.
आई मरुदेवी स्पोर्ट राजावली बी.
यो याचा ना बेलकडीचा बेलकडीचा आहे.
बेलकडीचं.
साई श्रद्धा स्पोर्ट ससू नवघर.
पुढील मॅच असेल साई श्रद्धा स्पोर्ट्स ससू नवघर
साई श्रद्धा आई एकवीरा नागले.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई एकविरा स्पोर्ट नागले. वैभव कांबडी.
प्रशांत. गावदेवी स्पोर्ट जाबरपाडा.
पुढील मॅ त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट जाबरपाडा.
त्यांच्या विरोधात अजून आहे.
अजून नाही का? अच्छा, माझं लक्ष नाही. आणि त्यांच्या विरोधात टीम असेल संदीप स्मृती पेंढरीपाडा.
संदीप स्मृती पेंढरीपाडा.
तीस.
शिवसाई
पलशाचा पाडा. शिव हम्म.
पलशाचा पाडा. पलशाचा पाडा कुठला?
पेल्हार. शिवसाई स्पोर्ट पलशाचा पाडा पेल्हार आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
साई आधार नागले.
साई आधार नागले.
पेल्हार आहे ना पलसाचा पाडा?
हा.
टाक पुरं.
साई नागले.
हम्म.
शेवटचा सामना.
शेवटचा लास्ट आहे.
पहिल्या दिवसाचा शेवटची मॅच.
गावदेवी स्पोर्ट्स साष्टीकर पाडा.
गावदेवी स्पोर्ट्स साष्टीकर पाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई जीवदानी स्पोर्ट नागले.
आई जीवदानी नागले. वाघाची
कुठली आहे दाखवा.
वाघाची.
आई जीवदानी नागले ना.
वाघ ना जास्त. कोणती एकच आहे का? एकच आहे.
शनिवारी दोन एंट्री बाकी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर मला पर्सनली मेसेज करून ठेवा.
गुरुवार झाली ना.
आता तू कोणची टाकायचं?
लॉट उडल्यानंतर पाच मिनिटाच्या आत त्यांची नावं घेईन, त्यामुळे एंट्री रद्द होईल.
शुक्रवार. ती ती कोणती टाकायची? शनिवारची. ही
आणि जे संघ ज मंगलमूर्ती संघ ज्या ज्या ठिकाणी खेळला आहे त्या संघाने एंट्री केली नसेल त्यांना नोटीस येईल, त्यांनी एंट्री फी द्यायला लागेल.
शुक्रवार.
आता करतोय शुक्रवार, म्हणजे दुसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट ती एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस.
आई माऊली नागले.
पहिलीच मॅच <laughs> आई माऊली नागली म्हणजे आपल्या महेश यांची.
गावदेवी देवदत्त.
गावदेवी स्पोर्ट देवदाल.
तुमचा झेंडा तुमचा काढा ना.
गर्दी लागली होती आता.
बरणी आडवी करणं हात जातच ना अशी.
गाडी करत.
Eagle sport Nagle.
Eagle sport Nagle आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Mahendra sport Nagle.
Mahendra sport Nagle. <laughs> Chandan Pande.
आता तुमची काय तर तुमची मंगलमूर्ती स्पोर्ट नागले.
मंगलमूर्ती स्पोर्ट नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
गावदेवी कामान.
गावदेवी स्पोर्ट कामान.
कॉमन प्रीमियर लीगचं ऑप्शन चालू आहे आणि बरेच प्लेयर आता ऑनसोल्ड होतात.
सिद्धिविनायक बेलकडे.
पुढील टीम असेल सिद्धिविनायक स्पोर्ट बेलकडी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
सिद्धिविनायक स्पोर्ट चंद्रपाडा.
सिद्धिविनायक स्पोर्ट चंद्रपाडा. बरं,
बेलकडे ना.
हम्म. सिद्धिविनायक स्पोर्ट.
सेम नाव असेल, एक बेलकडी आणि एक चंद्रपाडा.
अच्छा.
सिद्धिविनायक चंद्रपाडाच आहे का?
हा, सेम नाव आहे, फक्त गावाचं नाव अलग आहे.
चालेल ना गावाचं नाव.
यांची सर्वात पहिली मॅच आमची जेव्हा टुर्नामेंट होती पहिली, त्यावेळी सेमीफायनल लागलेली.
चंद्रपाडा.
गावदेवी पाटीलपाडा.
त्यानंतर मॅच असेल गावदेवी स्पोर्ट
आई गावदेवी.
गावदेवी पाटील.
पाटीलपाडा
स्पोर्ट टाकमध्ये. साई दत्त काजूपाडा.
आणि त्यांच्या विरोधात आणि त्यांच्या विरोधात टीम असेल श्री साई दत्त स्पोर्ट काजूपाडा.
श्री साई दत्त काजूपाडा. श्री साई दत्त काजूपाडा. अनसोल्ड.
आपले तुषार ना ते कोणच्यात ना, तुषारनी भरला की नाही?
अमन
नाही, आम्ही नाही ना खेळत, एरियाला नाही ना खेळत.
तुषार होता ना?
नाही.
नाही.
नाही, आता पुढच्याला चालू आहे आमचा बरोबर.
गावदेवी बरफपाडा
पुढील मॅच असेल गावदेवी स्पोर्ट बरफपाडा
आणि वाघोबा प्रसन्न बावखल.
वाघोबा प्रसन्न बावखल अशी मॅच होईल. अनसोल्ड.
तुषारला फोन केला टी आर वाले केला ना, टी शर्ट बी शर्ट दिला त्याला.
फिरू नको करू आपण.
ऑप्शनमध्ये अक्षय घरत आलाय आता काय किती.
चालेल, दिलं त्याला लिक्विड फॉर्म मध्ये.
आज शुक्रवार, आता शनिवार.
आता करू आपण शनिवारचा लाईव्ह लॉट. हा झाला शुक्रवारचा लाईव्ह लॉट. आता तिसरा दिवस एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस
एक कमी असते.
शनिवारी
काय मोरल्या नाही टी शर्ट टाक.
एक कमी आहे.
एक कमी आहे का? शनिवारी एक टीम कमी आहे. कोणाला पाहिजे असेल तर लॉट संपायच्या आधी मला मेसेज करून ठेवा पर्सनल, त्याला एंट्री मिळेल.
संडे मला जास्त नाही.
शनिवारची पहिली match blessing star Umbarpada
blessing star Umbarpada त्यांच्या विरोधात अष्टभुज लवपाडा.
त्यांच्या विरोधात टीम असेल अष्टभुजा स्पोर्ट लहूपाडा. वसईकर विनू, तुमची मॅच लागली. अक्षय घरत चिंचोटी दोन हजार मध्ये सोल्ड झाला वाटतं, अटकलं वाटतं.
अटकलंय वाढत.
<laughs> तीन हजार.
नित्य साई लो लोयानगर
हम्म,
लोहिया नगर.
लोहियानगर लोहियानगर नवीन आहे ना ही.
लोहिया नगर. हम्म. पुढील मॅच असेल नित्यसाई स्पोर्ट लोहिया नगर
ओम सागर ब्राह्मणगाव.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल ओमसागर ब्राह्मणगाव.
किती
साडेतीन हजार अक्षय घरात फ्रॉम चिंचोडी.
जरीमरी कोकिवरे.
पुढील मॅच असेल जरीमरी स्पोर्ट गोखिवरे.
खूप दिवसानंतर.
हां, जीवदानी गिरी.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जीवदानी गिरीज. आता ऑप्शनमध्ये आलाय एकनाथ टबाले. मला वाटते जास्त बिडिंग लागेल याच्यावर. वीस हजार.
<laughs>
अनसोल्ड.
अनसोल्ड.
जगदंब स्पोर्ट पेंढरी पाडा.
पुढील मॅच असेल जगदंब स्पोर्ट पेंढरीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
N C C Naigaon.
N C C Naigaon. कुंभारपाड्याची entry आहे का नाही? नाही ना? कुंभारपाडा एंट्री नाही तुमची. पाहिजे असेल तर शनिवारी मिळेल.
सत्यनारायण गावराईपाडा.
पुढील मॅच असेल सत्यनारायण स्पोर्ट गावराई पाडा आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल
एकविरा स्पोर्ट वाकीपाडा.
एकविरा स्पोर्ट वाकीपाडा. जय म्हात्रे.
कोणची पापडी आहे काही?
पापडी. पापडी.
कोण केला बघ पापडी जोडला बाबा पापडी.
लास्ट मॅच पीर बाबा पापडी, त्यांच्या विरोधात कोण खेळणारी टीम असेल तर मेसेज करा.
तू लेटर लिहून टाक आताच, कोण खेळणार नाही त्यांच्या जोडला.
आता जाऊ दे ना.
सांगायचे सांगायचे थोडे का कुठला कोणाचे.
दोन दिवस जाऊ दे.
आता
हा झाला हा शनिवारचा लाईव्ह लॉट. आता करू आपण फायनल दिवस रविवार दोन फेब्रुवारी पंचवीस.
शनिवारी शोधून ठेवायला लागेल. शनिवार टाकायचंच नाही नाही का?
जय म्हात्रे कोणत्या टीममध्ये खेळतोय? न्यू स्टार कॉमनमध्ये वाटतंय.
लाईव्ह.
साडेआठ.
सगळ्यांनी थोडं बघितलं आहे.
हा ना. एकदा एंट्री झाली का टेन्शन कशाला. गावदेवी भेंडीपाडा आहे.
पहिलीच मॅच असेल गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा ए. स्ट्रॉम स्ट्रायकरमध्ये गेला.
बाबा स्पोर्ट का कॉमन स्टेशन.
बाबा स्पोर्ट कॉमन रेल्वे स्टेशन असे मॅच होईल.
भेंडीपाडा आहे.
ईश्वर मुकनी.
घे यांची जवळ आहे. गावदेवी भेंडीपाडा बी.
त्यांच्या तर मॅच असेल गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा बी.
त्यांच्या जय मल्हार स्पोर्ट खोलांडे.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय मल्हार स्पोर्ट खोलांडे, बिरसा मुंडाची
रनर की रनर
रनरअप टीम
फुलांदे.
खोलांडे. एक काल असा होता का तिथं मंगलमूर्ती <laughs> विजेता टीम होती.
ए वन सारजा.
पुढील मॅच असेल एवन सारजा आणि त्यांच्या विरुद्ध
बोलायला आलं तर खराब झालं ना.
चंदुका स्पोर्ट सारजा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल चंदुका सारजा. वा वा,
सारखा सारखा.
सगळे सारजा सारजा.
चांगले, यांची पण ठसन होईल चांगलीच.
जिंका तुम्ही कोण जिंका. ए वन सारजा ठीक आहे.
कृष्णा तारवी आलाय आता कितीला सोल्ड होते.
गावदेवी शिल्लोत्तर.
गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर
बीबी जय अंबे डोंगरीपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा.
आता गेली यांची.
क्लासला सराव.
गावदेवी कोमन. गावदेवी स्पोर्ट कोमन.
पुढील मॅच असेल गावदेवी स्पोर्ट पोमन,
त्यांच्या विरोधात साईकृपा राजावली.
त्यांच्या विरोधात टीम असेल साई कृपा स्पोर्ट राजावली.
क्लासला.
जाऊन घेऊन या तुम्ही. लास्ट घेऊन राहिला.
आणि संडेची शेवटची match
Tiger sport Bibipada.
Tiger sport Bibipada
त्यांच्या त्यांचं काहीतरी जय गणेश गवलीपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय गणेश गवलीपाडा. फक्त शनिवारी बाकी आहे, पाहिजे असेल तर हो ना काय असेल ते मला मेसेज कर, एंट्री मिळेल.
कोणत्या अंकित पाटील.
हा झाला लाईव्ह लॉट,
आता खेळले कधी त्या पोरीला आवाज.
हा.
अंकित पाटील.
लाईव्ह थांबवतोय.
म्हणजे.